शेतकऱ्याचे रोजीरोटी चालते, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागतो, इतर जे खर्च भागतो तो म्हणजे दूध धंदा. त्या दूध धंद्याची इतकी वाईट परिस्थिती करून ठेवली, बिसलरीची बाटली वीस रुपयाला आणि दुधाला बावीस तेवीस हायेस्ट चोवीस रुपये भाव मिळतो. आणि जे दुग्ध विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले आणि तेच निवडणुकीला सामोरं जात आहे, यार त्यांच्या हातातला विषय होता, पण नाही, माझा शेतकरी गरीबच राहिला पाहिजे या भावनेतून काम करणारी ही मंडळी आहे. दोन हजार चौदा पासून आपण पाहिलं असेल, दिल्लीत सरकार आल्यापासून एक सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला नाही. आणि आपल्या ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी निवडून दिले ते इतके खोटारडे आहेत, खोटं बोल पण रिटून बोल. मध्ये अमित शहा साहेबांना भेटले आणि बाहेर येऊन सांगितलं आम्ही कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात भेटलो आणि कांद्याची निर्यात बंदी उठली, मार्केट कमिटीने सत्कार घेतले. त्या ठिकाणी ठिकठिकाणी आपल्या बगल बच्चांना सांगून फ्लेक्स लावले आणि एका ठिकाणी तर भाषण केलं. काय सांगितलं, जर निर्यात बंदी उठली नसती तर मी मता मत मागायला आलो नसतो. आणि काही तासात आपल्याला त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं की निर्यात बंदीच उठली नाही. हे खोटारडे लोक आहे, त्यामुळे यांना धडा शिकवायचा असेल, आपल्यातला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, आपले प्रश्न मांडणारा माणूस म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो, मी शब्द देतो, या ठिकाणी तुम्हाला विश्वास वा अभिमान वाटेन असं काम करून दाखवेन, अभिमान वाटेन असं काम दाखवेन. नुसतं निवडणुकीला मतं घेणं हा माझा मकसद नाही. मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, पदासाठी, स्वार्थासाठी राजकारण करणारा माणूस नाही. माझ्या राजकारणाचा उद्दिष्ट हा असतो की माझ्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. या भावनेतून राजकारण करणारा एक कार्यकर्ता आहे. सत्य सत्ता सरकारमध्ये असताना सुद्धा ज्यावेळेस कांद्याचे भाव ढासळले त्यावेळेस सरकारच्या विरोधात आंदोलन करणारा आमदार होतो मी. त्यावेळेस मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, अरे तुम्ही सत्तेत असताना तुम्ही कसा आंदोलन केलं सरकारच्या विरोधात? मी म्हणलं, आधी मी शेतकऱ्यांच्या कुटुंबातला आहे, नंतर पक्ष, नंतर पार्टी, या तत्वाने काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुम्हाला शब्द देतो, अभिमान वाटेल, कारण ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी निवडून दिले ते पाच वर्षात आले सुद्धा नाही आपल्याकडे. आले तर फार साखर आणि डाळ पाठवून दिली असते ना. अरे हे कुठल्या लोकप्रतिनिधीचं काम नाही. लोकप्रतिनिधीचं काम आहे रस्ता करा, सभामंडप करा, बंधारे बांधा, पाण्याच्या परमनंटली व्यवस्था करून द्या, यासाठी लोकप्रतिनिधी असतो. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार होत असेल त्यावेळेस त्यांनी लढा उभा केला पाहिजे. शेतीमालाला बाजारभाव मिळवून देण्यासाठी लढा उभा केला पाहिजे, दुधाचे दर वाढवण्यासाठी लढा उभा केला पाहिजे. असं कुठलंही काम या लोकप्रतिनिधी केलेलं नाही. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण कुठलाही विकासाचा मुद्दा त्यांच्याकडे नाही. वर व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. हा, पुढे समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येतीच का नाही, अरे हे भाष्य करण्यापेक्षा तुम्ही काय केलं समाजासाठी हे दाखवलं पाहिजे. म्हणजे हे दाखवणं महत्वाचं असतं. तुम्हाला तुम्ही साधा प्रश्न विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे?
बरोबर आहे ना? रिझल्ट देणारा काम तुम्हाला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला मी जाता जाता शब्द देऊन जातो, तुम्हाला अभिमान वाटण असं काम करून दाखवेन, अभिमान वाटण असं काम करून दाखवेन. त्यामुळे तेरा तारखेला आपली तुतारी अशी काय तुतारी वाजवा, तिचा आवाज डायरेक्ट दिल्लीत आवाज गेला पाहिजे, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
लोकनेते निलेश लंके साहेबांचा, लोकनेते निलेश लंके साहेबांचा.
हेच तुम्हाला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. त्यामुळे निवडणुकीत कोणी वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतील, काहीतरी चुकीचं सांगतील, उत्तरीची यंत्रणा वगैरे काही सांगतील, त्यांना सांगा तिकडे यंत्रणा असेल डब्यावली, पण आमच्यासारखे जीवा भावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे. आणि ह्या देशाचा इतिहास आहे, ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनता एकवटली त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. आणि हे परिवर्तन घडणार आहे कारण ही निवडणूक कोणी कोणाच्या हातात नाही राहिली, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली, बरोबर आहे ना? प्रत्येकाने ही निवडणूक हातात घेतलेली, कारण प्रत्येकाची भावना आहे, नाही आपला माणूस आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे, ही भावना तुमची प्रत्येकाची, त्यामुळे तुमच्या विश्वासाला कुठंच तडा जाणार नाही, हाच या ठिकाणी विश्वास देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.